घोणस आहे इथं मित्रांनो खूप असा, बघू शकता. निघला बघा लगेचच, चावल लागली त्याला. तर घेऊया.
रात्री 1 वाजता आलता माझ्यापाशी गेटवर.
ह्या वर्षी बोनस शिवाय काय निघाणार दुसरं, बोनसच निघतोय नुसता.
एकदम जोरात दिसतोय कोण.
थंडी पण आहे ना हो.
आहे का माणूस?
अच्छा, माणूस थांबला का?
हा, मग
तर खूप वेळ झालेला आहे, रात्रीचा टायमिंग आहे. त्यांना कसं दिसलं माहीत नाही, शक्यतो राऊंड मारताना दिसलेला असेल. तर मित्रांनो थंडी ही खूप वाढलेली चालू झाला आणि थंडी वाढली की घोणसचे जे सीझन आहेत ते चालू होतात. काय होतं, त्या घोणस जातीच्या सापांचे मिळण्याचा कालावधी हा हिवाळ्यामध्ये असतो आणि हिवाळ्यामध्ये असल्या कारणाने ते खूप ॲग्रेसिव्ह असतात. या सापाला अजगर किंवा अजगराचे पिल्लू म्हणून पकडण्याचा प्रयत्न करू नका, अशी सगळ्यांना नम्र विनंती. इथं खूप सारे साप आपण ह्यांच्याकडे इथं पकडलेले आहेत. बघूया आता पुढे तो वायपर आहे. आणि त्यांनी काय केलं, ही जाळी लावून घेतली साप नाही यावं यासाठी, पण तरी पण साप येतातच. आणि इकडे बघू शकता यांचा पूर्णपणे मोठासा बंगला आहे. कुठं बसला भाई?
ठीक है.
क्या तुमको कब कितने सांप दिख रहे भाई?
मत बोलो, आज तो उन्होंने देखा है.
हाँ भाई देखो इधर किधर रखा है क्या खजाना है क्या?
खजाना खोदना पड़ेगा भाई अब तो.
अभी एक ऐसा दिखा.
मैं कह रहे भैया ये कब मिल गया.
अच्छा, राऊंड मारताना. तर घोणस आहे इथं मित्रांनो खूप असा, बघू शकता. निघला बघा लगेचच, चावल लागली त्याला. तर घेऊया.
सेम है ना? सेम वही वही है, वही चीज.
बडा आहे, चांगला असा मोठा आहे मित्रांनो. बाप रे बाप. तर त्याला आपण तिकडं घेऊया आधी भिंतीच्या कडेला. दादा असं सोडूया भिंतीला, म्हणजे तो जाईल ना, सेट करता येईल ना.
जसं जसं तुम्हाला वाटेल तसं सोयीस्कर.
हां, तर मी काय करतो, सगळ्यात अगोदर आहे ना हा जो साप आहे हा भिंतीच्या कडेला सोडतो, मग माझी बॅग मी सेट करतो. आधी तो गेला असता निघून इकडं, तो कुठं होल नाहीये.
थांबा, इकडे जाईन, इकडे जाईन, एक मिनिट. त्याला इकडे जाणं जरा हे करायला लागणार आहे. काय टाइम देतो का नाही माहीत नाही मित्रांनो. होल शोधतोय तो. आवाज चालू केला त्याने. इथं मी बॅक सेट केलेली आहे. त्रिकोणी आकाराचं जाड मोठं डोकं, पूर्णपणे पिवळसर, मधून शंकरपाळीसारखे ठिपके आणि साईडनी गोल गोल धब्बे. तर इकडे बॅक सेट केलेली आपण, जास्त वेळ नाही गेला, गेला तर जाऊ दे याला बॅगेमध्ये. अरे अरे अरे. बघा आता ही डिझाईन तुम्हाला दिसून येईल. बॅक सेट केली पण त्याने हालून टाकली. अजून एखादा आहे का बघा, गेलं निघायचं परत.
निघालो तुम्ही आहेच की हो.
अहो आता झोपून द्या हो.
सावकाश वर लागल, वर लागल.
डे नाईट आम्हाला पण सुरू झाला.
रात्री 1 वाजता आलता माझ्यापाशी गेटवर.
बघा राऊंड मारला दुसरा कडने तर दुसरा पण भेटला. बघा इथंच आम्ही कडने चाललो होतो आणि लगेच आम्हाला दुसरा साप दिसून आलेला आहे. मी थोडासा त्याला नॉर्मल दाबला मित्रांनो. आता त्याला आपण काय करू, त्याला पण बॅगमध्ये पॅक करून टाकूया. सटकायचा.
ओके, येतोय काय?
हे बघा, अरे अरे अरे. एकदम मी नॉर्मल पद्धतीने त्याचा हेड कॅच केलेला आहे, एकदम नॉर्मल. कारण काय होतं, याला जर मी असं नाही पकडला तर तुम्हाला काय करेन, बाईट करेन. मच्छर पण खूप आहेत. आणि जरी ही शेपटी तुटली तरी पुन्हा येण्यास याची पुन्हा येणं सुरुवात होते. हा आहे पाण्यातला वॉटर स्नेक. तर आपण याला तिकडे घेऊ आणि पॅक करून टाकू.
कुठे आहे दुसरं अजून?
हो जाऊन द्या का? का पकडू? हो जाऊन द्या का पकडू?
तुम्ही ठरवा, मी काय, आम्हाला रातभर तर जागाच लागतं.
ठीक आहे. आपण त्याच्यात दगड आहे का?
हा, हे काढायचं राहून.
दगड आहे कुठं बसलात दोन्ही पण?
हे इथं इथं आहे.
दोन्ही पण आहे का एकच आहे?
एकच आहे तिथं.
एक पळाला का? मला आतमध्ये जायला भीती वाटायला लागली, कारण आहे ना
नका मग रिस्क घेऊ काय.
गोनस बिनस. एक तर गेला, एक भेटलाय.